भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, चतुर्थ खंड भाग दुसरा, त्यामधील पाठ दुसरा, अहिंसेचा खरा अर्थ. अहिंसेचा खरा अर्थ. अहिंसेचा अर्थ काय? भगवान बुद्धाने अहिंसेची व्याख्या कोठेच दिलेली नाही. वस्तुतः अहिंसेचा निश्चित शब्दात तो क्वचितच उल्लेख करतो. म्हणून प्रासंगिक पुराव्याच्या आधाराने अहिंसेचा उपदेश करण्यात त्याचा काय उद्देश होता त्याचा शोध घेतला पाहिजे. यावरील प्रासंगिक पुरावा म्हणजे कोणी भिक्षा म्हणून मांस देऊ केले तर ते ग्रहण करण्याला बुद्धाचा विरोध नव्हता. ज्या प्राण्याची हत्या करण्यात भाग घेतला नाही त्या प्राण्याचे मांस ग्रहण करण्याला भिक्खूंना प्रतिबंध नव्हता. भिक्षा म्हणून दिलेली मांस भिक्खूंनी खाऊ नये या देवदत्ताच्या आग्रहाला बुद्धाचा विरोध होता. दुसरा यासंबंधीचा पुरावा म्हणजे यज्ञात प्राण्यांचा बळी देऊ नये ह्याला त्याचा विरोध होता आणि असे त्यांनी स्वतः म्हटलेलेही आहे स्वतः म्हटलेलेही आहे. अहिंसा परमो धर्म हा आत्यंतिक सिद्धांत जैन धर्मात आहे, बौद्ध धर्मात नाही. दुसरा एक अधिक प्रत्यक्ष आणि प्रासंगिक असा पुरावा आहे आणि त्यात बुद्धाने जवळजवळ अहिंसेची व्याख्याच केलेली आहे. त्यात तो म्हणतो, सर्वांवर प्रेम करा म्हणजेच तुम्हाला कोण कोणाचीही हत्या करण्याची इच्छा होणार नाही. अहिंसेच्या तत्वाचे हे नकारार्थी स्पष्टीकरण नसून स्वीकारात्मक स्पष्टीकरण आहे. असे दिसते की ह्यावरून बुद्धाचा अहिंसेचा सिद्धांत हत्या करू नका असे सांगण्याऐवजी सर्वांवर प्रेम करा असे सांगणारा होता. वरील विधानावरून बुद्धाला अहिंसेचा कोणता अर्थ अभिप्रेत होता हे सहज समजून येईल. जीवहत्येची इच्छा व जीवहत्येची आवश्यकता ह्यांमध्ये बुद्ध फरक करीत असे हे स्पष्ट होते. ज्या ठिकाणी जीवहत्या करण्याची आवश्यकता असते त्या ठिकाणी त्याने जीवहत्येला प्रतिबंध केला नाही. ज्या ठिकाणी जीवहत्येची इच्छा ह्याशिवाय जीवहत्येला कारण नव्हते त्या ठिकाणी त्याने त्यांनी जीवहत्येला प्रतिबंध केला.
भगवान बुद्धाच्या अहिंसा सिद्धांताचा असा अर्थ लावल्यास वैचारिक गोंधळ उत्पन्न होणार नाही. हा सिद्धांत चांगला, भक्कम आणि सर्वांस मान्य होण्याजोगा नैतिक सिद्धांत आहे. ही गोष्ट खरी की जीवहत्येची आवश्यकता आहे की नाही याचा निर्णय तो व्यक्तीवर सोपवितो, परंतु नाही तरी हा निर्णय दुसऱ्या कुणावर कसा सोपविता येणार? माणसाच्या अंगी प्रज्ञा, शहाणपण असते आणि त्याने तिचा उपयोग केला पाहिजे. जीवहत्येची आवश्यकता वा अनावश्यकता यामध्ये व्यवच्छेदक रेषा नीतिमान माणसाला ओढता येते एवढा विश्वास त्याच्यावर ठेवला पाहिजे. ब्राह्मणी धर्मात हिंसेची इच्छा आहे. जैन धर्मात कधीही हिंसा न करण्याची इच्छा आहे. भगवान बुद्धाची अहिंसा ही त्याच्या मध्यम मार्गास धरून आहे. पहा, आता सांगतात ना गौरक्षा, पहिले गौरक्षक भगवान बुद्ध. भगवान बुद्धाची अहिंसा ही त्याच्या मध्यम मार्गास धरून आहे. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे म्हणजे बुद्धाने तत्व, प्रिन्सिपल आणि नियम, रूल यात भेद केलेला आहे. त्याने अहिंसेला नियमाचे रूप दिले नाही, ते एक तत्व किंवा जीवनाची पद्धती म्हणून त्याने तिचे विवेचन केले आहे. आणि असे करण्यात तो अत्यंत शहाणपणाने वागला यात संशय नाही. तत्वांमध्ये तुम्हाला तदनुसार वर्तन करण्याचे स्वातंत्र्य असते, नियमात नसते. नियम तुम्हाला मोडता नियम तुम्हाला मोडतो अथवा तुम्ही नियमाला मोडता. दुसरं आहे संसरण. आत्म्याचा एका देहातून दुसऱ्या देहात प्रवेश, संसरण. भगवान बुद्धाने पुनर्जन्म, आता जे वरील झालं ना ते म्हणजे मध्यम मार्ग बा. जसं उदाहरणार्थ मी सांगत असतो का शंभर लोक एका बेटावर गेले, पहाडावर. पन्नास त्यातले शाकाहारी होते, पन्नास मा मांसाहारी होते. आता इकडे त्याले बरोबर आपल्या हिशोबावर राहू राहिले ते संस्कारांना, जिकडे त्याले शाकाहारी राहत आहे त्याचे मांसाहारी राहत राहू राहिले बरोबर. आता असा प्रसंग आला का ते एका बेटावर गेले, समुद्राच्या मधल्या बेटावर, जहाजामध्ये पाण्यातल्या गेले. आता जहाज ते का तिथं गेल्यावर काही तुफान आला, तिथं उतरले बेटावर, ते तिथं राहिले असे झोपड्या घरं आहेत मस्त.
जहाजातला कॅप्टन म्हणते बा आता जहाजातलं अन्न शाकाहारी अन्न संपलं बा. मग ते म्हणतात का आता आपल्याला इथं तुफान असल्यामुळे दहा दिवस एक्स्ट्रा इथंच थांबा लागेल. दहा पंधरा दिवस, वीसही दिवस लागू शकते, महिना लागू शकते. कॅप्टन म्हणते पण जे शाकाहारी जे अन्न आहे म्हणते आपल्यापाशी हे फक्त पाच सहा दिवसाचं आहे, म्हणजे जास्तीत जास्त दहा दिवसपर्यंत पुरून म्हणते आपल्याला. मग ते अन्न दहा दिवसापर्यंत पुरते, पण दहा दिवसामध्ये ते अन्न खतम होऊन जाते. तुफान एवढा राहते का अधिक म्हणते महिनाभर थांबा लागेल तिथं. आता जे मांसाहारी पन्नास लोक होते त्याला काही टेन्शन नाही. ते कॅप्टन ते मासोळ्या पकडत जाय, त्याच्या ते टीम त्याची आली आणि ते फ्राय करून खाऊ घाले. आता हे जे होते शाकाहारी हे म्हणजे आम्हाला चालत नाही, <clears throat> तर हे राहिले दोन दिवस उपाशी. मग ते गळून गेले असे एकदम चिमले. आता पहा म्हणते बा तुमच्या श्रद्धेचा मी आदर करतो, विषय नाही, पण म्हणते आपल्याला पर्याय नाही, तुम्ही मेले गेले तर माझ्यावर चौकशी होईल म्हणते बा. आता म्हणते हे तुमचा जीव महत्त्वाचा आहे का त्या प्र पाण्यातल्या मध्ये मासोळीचा जीव महत्त्वाचा आहे, हे तुम्हीच ठरवा म्हणते आता. तर ते लोक म्हणतात आमचा जीव महत्त्वाचा आहे म्हणते, मग खा ना बापा. मग तो कॅप्टन म्हणते खा म्हणते. मग आता आता काय करा, परिस्थिती तशी आहे म्हणते. मग आता एक तर मरा, एक तर मध्यम मार्गामध्ये तुम्हाला तो मध्यम मार्ग होय. कोणता मध्यम मार्ग होय? गरज. तिथं झाली गरज त्याची भासली. आता लस शाकाहारी होता, लहानपणापासून खाल्लंच नाही बिचाऱ्यानं. आता कायले गेला मग बेटावर फिराले, बेटावर गेला फिराले, तिथं समुद्र चारी इकून तुफान आला. ज्याले मग अशा ठिकाणी त्याने जा जावंच नाही, त्याला कट्टर एकदम शाकाहार राहायचं आहे, त्यांना मग जावंच नाही अशा बेटावर. गेला बेटावर तर आणि मग त्यांना ते मजबुरन ते मांस मांसाहार करावा लागला, जिवंत राहिले. तसं म्हटलं ना या जगामध्ये कोणीच शाकाहारी नाही आहे, कोणीच नाही. अगोदर जे आपले पूर्वज होते ना पूर्वज, यायनं जनावर मारू मारू खाल्ले. ह्या असे राहते भूतासारखे, काय केस वाढलेले, माणसाची गोष्ट, काय एकूण केस एकूण केस असं हिया असं नाही, असे जनावर मार मारत त्या दगडाचे असे भाले तयार करत, दगडाचे काळ्याचे असे भाले तयार करत आणि फेकून मारत कोणत्या जनावराले. पुरे जनावर होते ना त्यावेळेस माणसा पहिलचे, म्हणजे वाघाले वाघाले ते आपटत नव्हते, एवढे ताकदवर होते पहिलचे माणसं. वाघाले मारून खात, म्हणजे एवढे जनावर होते भयंकर. तर ते माणसं मग असे जंगलात राहणारे आपणच होते. त्याच्यातून मग हळूहळू माणसाची प्रगती झाली. हा जो मनुष्य प्राणी होता, असं म्हणतात अमिबा नावाचा एक जंतू होता बा, त्या अमिबा नावाच्या जंतूपासून म्हणते हळूहळू ही सृष्टी विकास पावली. आणि मग ते माणसं तयार झाले आणि मग ते जंगली होते, त्यांनी मग पहिले जनावरच मारून खाल्ले.
जनावर मारून खाल्ले ना. तर हे असं मग प्रक्रिया, जेवढी ह्या जगामध्ये माणसं आहेत सगळ्याच्या अंगावर ढोराचं रक्तच आहे. मग झाले ते शाकाहारी, मग झाले ते अल्पाहारी, अल्पमांसाहारी. मग कोणी खाते कोणी नाही खात, कोणी मग काही काळापर्यंत खाते, कोणी मग बंद करून टाकते. तर मग अशा प्रकारचं हे चालत राहिलेलं आहे. आता जे म्हणतात आम्ही शुद्ध शाकाहारी लहानपणापासून, तर ते आता या पिढीमध्ये तुम्ही झाले असाल तो भाग वेगळा, पण जे रक्त आहे आपल्या अंगात ते जनावराचं आलेलं आहे पहिलच्या काळापासून. तर हा इतिहास आहे, त्याला कोणी नाकारू शकत नाही. म्हणून हिंसा न करणे चांगली गोष्ट आहे, पण गरज गरज सांगते ना, बेटावर गेले तर बेटावर जाऊ नका, मग तिथं पहाड आहे बा, चारीकडून समुद्र राहणार, अशा ठिकाणी जाऊ नका, म्हणजे तुम्हाला शाकाहारी राहता येईल. तर हा मध्यम मार्ग भगवंतांनी सांगितला. म्हणून जगामध्ये काही असे प्रदेश आहे का जिथं खाली फक्त मासोळीनं भात हेच खा लागते, दुसरा पर्यायच नाही, कारण तिथं जीवनच त्याच्यावर अवलंबून आहे. नाही खाल्लं का राहा उपाशी मग. म्हणजे म्हणून का नाही एवढा कठोर नियम जर लावला असता तर उपाशी मेले असते, संघ हा उपाशी मेला असता, जीवन संसार राहिला मग. अरे बा भगवंतानं म्हटलं राजा खाऊच नको बिलकुल, नियम आहे कठोर एकदम, काहीच नाही करता, आता राहू दे बा, राय उपाशी, मग उपाशी मेले असते. म्हणून त्याच्यामध्ये मध्यम मार्ग आहे. प्रसंगानुसार ज्या ज्या काळामध्ये जसा जसा प्रसंग येईल ते नीड आहे, गरज आहे, ते ते ग्रहण करावंच लागते. तर अशा प्रकारचा तो भाग आहे. त्यानंतर आहे संसरण. आत्म्याचा एका देहातून दुसऱ्या देहात प्रवेश, संसरण. भगवान बुद्धाने पुनर्जन्म प्रचलित भगवान बुद्धाने पुनर्जन्म प्रवचिला आहे, परंतु त्याने आत्म्याचे संसरण एका देहातून दुसऱ्या देहात प्रवेश प्रवचिले नाही. भगवान बुद्धांनी दोन परस्पर विरोधी सिद्धांताचे प्रवचन केले असे त्यांच्यावर दोषारोपण करणारे काही कमी लोक नव्हते. असे टीकाकार प्रश्न करीत की संसरणाशिवाय पुनर्जन्म कसा शक्य आहे? ते म्हणत, आणि इथे तर संसरणाशिवाय पुनर्जन्माची गोष्ट केली आहे, हे संभवनीय तरी आहे काय प्रश्न. परंतु बुद्धाच्या सिद्धांतात परस्पर विरोधी असे काहीच नाही. संसरणाशिवाय पुनर्जन्म शक्य आहे. हे सर्व नागसेनाने राजा मिलिंदाला दिलेल्या उत्तरात चांगल्या प्रकारे स्पष्ट होते.
बॅक्ट्रियाचा राजा मिलिंद याने नागसेनला विचारले, भगवान बुद्ध संसरण संसरण मानित होते काय? नागसेनाने उत्तर दिले, होय. ह्यामध्ये परस्पर विरोधी नाही काय? नागसेन, नाही. आत्म्याशिवाय पुनर्जन्म संभवनीय आहे काय? नागसेन म्हणाला, अर्थात निश्चितच शक्य आहे. हे कसे शक्य आहे हे समजावून सांग बरे. नागसेन, जिथे संसरण नाही तिथे पुनर्जन्म कसा शक्य आहे? राजाने, हो, शक्य आहे. कसे शक्य आहे हे उदाहरणाने स्पष्ट कर. राजा, समज माणसाने एक दिवा दुसऱ्या दिव्याने पेटवला तर असे म्हणता येईल काय की पहिल्या दिव्याने दुसऱ्या जागी संसरण केले? अर्थात नाही. राजा, त्याप्रमाणे संसरणाविना पुनर्जन्म शक्य आहे. ह्याची अधिक उदाहरण उदाहरणे देऊन स्पष्ट कर बरे. बाळपणी आपल्या गुरूंपासून शिकलेली एखादी कविता हे राजा तुला आठवते काय? होय, आठवते. तर मग त्या कवितेचे गुरुमुखापासून संसरण होऊन ती तुमच्या मुखात आली काय? अर्थात नाही. याप्रमाणेच संसरणाविना पुनर्जन्म होतो. वा छान नागसेन. नागसेन, आत्मा अशी काही चीज आहे काय? यथार्थ दृष्टीने पाहिली असता राजा राजा आत्मा अशी काही चीज नाही. वा छान नागसेन. म्हणजे संसरण त्यांना पुनर्जन्म अशा गोष्टीने म्हटलेला आहे, जसं आता एखादी गोष्ट पंजोबानं सांगितली असन, तेच गोष्ट पुढच्या पिढीला सांगितली, ते पोचता पोचता आपल्यापर्यंत आली. माझ्या बा पिढ्यानपिढ्या ही गोष्ट चालत आलेली आहे. आम्ही मराच्या अगोदर ही गोष्ट आम्ही नवीन पिढीला सांगतो, म्हणजे याचा पुनर्जन्म. त्यानंतर विचारधारेचा पुनर्जन्म, म्हणजे बुद्धाचे विचार आताही इथपर्यंत येऊन पोचलेले आहेत, हा विचारधारेचा पुनर्जन्म. त्यानंतर आपल्या काही जीन्स असतात, म्हणजे जसं एखादा समजून घ्या पिढ्यानपिढ्या काही कर्मानुसार म्हणा किंवा काहीतरी खानपानानुसार एखाद्याला जर मिरगी येत असेल, मिरगी, तर म्हणते त्याच्या पिढ्यामध्ये नातवाले किंवा पंतुलेमध्ये ते लागून येते म्हणते त्या याच्यानुसार त्या. पण ते मिरगी त्यांना का आली, ते खानपानाचा फरी पर परिणाम म्हणा किंवा काही कुठल्या तरी कर्माचा परिणाम, शारीरिक किंवा मानसिक कर्माचा परिणाम, तर मग ते म्हणते पुढच्या पिढीला येत असते लागून, असं ते धावत असते. त्यानंतर सिकलसेस जे बिमारी आहे, रक्त अंगामध्ये तयार होत नाही, जर आईवडील दोघेही सिकलसेस असतील तर त्याच्या मुलांना सिकलसेस होते, किंवा दोनपैकी एक मग नॉर्मल पाहिजे, मग डॉक्टरच्या ट्रीटमेंटनं तुम्ही ते त्याला नॉर्मल करू शकता, तर ते सल्ल्यानं काम करावं लागते. तर अशा प्रकारच्या काही बिमाऱ्या असतात का जे त्याचा पुनर्जन्म होते पंजोबापासून, अशा प्रकारचा पुनर्जन्म भगवंतांनी मांडलेला दिसते आपल्याला. त्यानंतर गैरसमजुतीचे कारण, भगवान बुद्ध जो उपदेश करीत तो ऐकणारा श्रोतवृंद भिक्खूंचा असे.
कोणत्याही एका विषयावर भगवान बुद्धाचे म्हणणे काय आहे ते भिक्खूंनीच लोकांपर्यंत पोचविले. लेखकाला लेखनकला अद्याप विकसित झाली नव्हती. त्यामुळे भिक्खूंनी जे ऐकले ते पाठ करून ठेवावे लागे. प्रत्येक भिक्खूने जे काही ऐकले ते जसेच्या तसे पाठ करून ठेवण्याची त्यांनी काळजी घेतली नाही. परंतु असे काही भिक्खू होते, त्यांनी ते पाठ करून ठेवणे हा आपला व्यवसायच केला. त्यांना भनक म्हणत. बौद्ध त्रिपिटक आणि अट्ठकथा हे साहित्य समुद्रासारखे विशाल आहे. ते सर्व पाठ करणे म्हणजे असाधारण काम होते. पुष्कळ वेळा भगवान बुद्धाने जो उपदेश केला त्याचे वृत्तांत कथन यथातथ्य झाले नाही. भगवान बुद्धाच्या जीवनकाळी त्याच्या उपदेशाचे गैरकथन झाल्याच्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आल्या होत्या. बघा, त्या काळामध्ये काही लेखनकला प्रसिद्ध नव्हती, तर मग काय कसं होत, भगवंतांनी सांगितलं, त्यांनी ऐकलं आणि तेच मग तसंच लोकांना सांगितलं. अशा प्रकारचा प्रचार आणि प्रसार झाला. उदाहरण म्हणून अशा पाच स्थळां स्थळांचा उल्लेख करता येईल. पहिला उल्लेख अलग दुदुपम सुत्तात आहे. अलग दुप्पम सुत्तात आहे. दुसरा महाकम्म विभाग सुत्तात, तिसरा कन्न कंठल सुत्तात, चौथा महातन्हा संखय सुत्तात आणि पाचवा जीवन सुत्तात. अशा प्रकारे तथागतांच्या उपदेशाचे गैरनिवेदन कदाचित अनेक स्थळी झालेले असावे. कारण भिक्खू भगवान बुद्धापाशी जाऊन अशा प्रसंगी आम्ही काय करावे असे विचारताना आढळतात. कर्म आणि पुनर्जन्म ह्या विचा विषयासंबंधी विशेषतः बुद्धोपदेशाचे निवेदन अनेक वेळा वस्तुस्थितीस सोडून झालेले आहे. कर्म आणि पुनर्जन्म ह्या विषयाच्या सिद्धांतांना ब्राह्मणी धर्मातही स्थान आहे. ह्यांच्या ह्याचा परिणाम असा झाला की ब्राह्मणी सिद्धांत सहजगत्या बौद्ध धर्मात घुसडता आले. यासाठी त्रिपिटकात जे बुद्धवचन म्हणून मानले गेले आहे ते बुद्धवचनच आहे असे मानताना फार सावधगिरी राखली पाहिजे.
यासंबंधी एक कसोटी विद्यमान आहे. भगवान बुद्धाच्या बाबतीत एक विधान निश्चितपणे करता येते की बुद्धीला विसंगत आणि तर्काला सोडून आहे ते ते बुद्धाचे नव्हे. बघा काय म्हणत म्हटलं गेलेलं आहे. आपण कितीही ऐकलं कोणाचं, काही ऐकलं तरी दोन गोष्टी आपण आपल्या बुद्धीमध्ये तपासल्या पाहिजे. इथं म्हटलं गेलेलं आहे, भगवान बुद्धाच्या बाबतीत एक विधान निश्चितपणे करता येते की बुद्धीला विसंगत आणि तर्काला सोडून आहे ते ते बुद्धाचे नव्हे. म्हणून इतर गोष्टी यथायोग्य असून जे जे बुद्धीला व तर्काला धरून असेल ते ते बुद्धवचन मानायला प्रत्यवाय नाही. म्हणजे तुम्ही त्याला हे दोन तुम्ही जोड लावू शकता. म्हणजे भ्रमात पडल्यापेक्षा का बा माया आपली आपली बुद्धी केवढी आहे ह्या दोन गोष्टी पटवून घ्यायच्या का बुद्धीला विसंगत आहे का बा, <clears throat> बुद्धीला पटते काय तपासलं पाहिजे, तर मग ते बुद्धाचं आहे, नाही पटलं तर बुद्धाचं नव्हे. अशा प्रकारची आपण तर्कानं तपासणी केली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की जी चर्चा मनुष्याच्या कल्पनाला जी चर्चा मनुष्याच्या कल्याणाला पोषक नाही अशा चर्चेच्या फंद्यात भगवान बुद्ध कधीच पडत नाहीत. म्हणजे ज्या चर्चा बा मनुष्याला पोषक नाही आहे अशा भानगडीत पडू नका. मी मागच्या जन्मात उंदीर होतो काय, मुंगूस होतो काय, का मांजर होतो बा, कुत्रा होतो का, डुक्कर होतो का, बैल होतो, हे आपल्याला याच्यात ह्या चर्चेमध्ये काही फायदा आहे नाही. होतो नव्हतो काय घेणं देणं आपल्याला. या जन्माला चांगलं बनवा, या जन्मात कुशल कर्म करा, विषय संपला, पुढं वाटचाल करा. नाही तर मग बापा बरोबर बोलला, मागच्या जन्मी काहीतरी असेल बापा, म्हणून मला ह्या जन्मात असं झालं तसं झालं. मग माणूस काही मग प्रगतीच नाही करत, मग त्याच्यात त्याच्यात गुरफडून राहतो. आता मी संशोधन करत राहतो पण ते व्यर्थच आहे म्हणा, पण तरी मजा येते या बैलासोबत बोलायले, बैल बकऱ्यासोबत थोडंफार बोलतो कधी कधी, कुत्र्यासोबत त्याला वाटते राजा हे माणसं आमच्या कोणीच बोलत नाही, तूच बोलतो, लय चांगला आहे तू, असे ते कदाचित म्हणत असतील. पण ह्या मागच्या याच्यामध्ये आपण काही पडू नये, आपण याच जन्माला चांगलं बनवून पुढे वाटचाल केली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की जी चर्चा मनुष्याच्या कल कल्याणाला पोषक नाही अशा चर्चेच्या फंद्यात फंदात भगवान बुद्ध कधीच पडत नाहीत. म्हणून जे जे माणसाच्या कल्याणाला पोषक नाही ते ते बुद्धाच्या नावावर खपविले जात असले तरी वस्तुतः ते बुद्धवचन म्हणून मानता येणार नाही. तिसरी एक कसोटी आहे ती ही की भगवान बुद्धाची ज्या विषयासंबंधी ते निश्चित आहेत. आता बघा, बुद्धाच्या नावानं काही गोष्टी खपवल्या जाते, काही बुद्धाचा सांगितलं बा, पण का खपवल्या जाते माहिती आहे काय? माणूस एवढा आंधळा आहे. आता हेच बौद्ध धर्मात जे आलेले आहेत एवढे अंधे झाले, भगवान बुद्धाला सोडून दुसरीकडेच पळतात.
भगवान बुद्ध सोडतात आणि चालले दुसरीकडे. काय गरज आहे? इतकी मोठी शक्तिशाली शक्ती भगवान बुद्धापाशी आहे तत्त्वज्ञानाची, त्याला सोडून दुसरीकडे जातात. मग आणि काही जण काय करतात तर मग ते तुम्हाला थोडंसं हे बुद्धाचं होय, मग ते त्या पद्धतीने सांगतात, कारण तुम्ही इकडे आले पाहिजे म्हणून. मग जेव्हा बुद्धी वाढली आपली मग ते समजून घ्यायचं का हे असंसाठी मला सांगितलं होतं बा. जशी एखादी आई, बाबू एखादी ईर असते, इरीपाशी लेकरं खेळू राहिले समजून घ्या, त्याला असं म्हटलं भाऊ इरीत पडशील, जाऊ नको इरीपाशी, तसं ऐकते का ते? मग त्याला काय सांगावं लागते, पाहिजो इरी इरीमध्ये का नाही भूती नाही बोल, भूत आहे इरीत, हो काय? त्याला तो भीती असते ना का भूत नावाचं काहीतरी असते बा, विशेष डेंजर असते, असं म्हटलं का लेकरं इरीपाशी खेळतच नाही, वाचला जीव. तसंच जीव वाचवासाठी तुम जीव वाचवासाठी काही लोकांचा त्यांना अशी भीती दाखवा लागते, मग बुद्धाकडे आले पाहिजे म्हणून. असंही कोणी कोणी प्रयोग करतात, दाखवा लागते, पर्याय नाही आहे. म्हणून ह्या गोष्टी समजून घ्यायचा. मग जे बुद्धाला सोडून दुसरीकडे भटकलेले आहे त्याला हे गोष्टी सांगावंच लागते इकडल्या इकडे वळासाठी, कारण लोक तसं समजत नाही द्यायले. म्हणून ह्या गोष्टी आपण समजून घ्यायच्या. बुद्धाच्या नावावर खपविले जात असले तरी वस्तुतः ते बुद्धवचन म्हणून मानता येणार नाही. तिसरी एक कसोटी आहे ती ही की भगवान बुद्धांनी ज्या विषयासंबंधी ते निश्चित आहेत आणि ज्या विषयासंबंधी ते निश्चित नाहीत अशी विषयांची दोन प्रकारांत वर्गवारी केली होती. जे विषय पहिल्या वर्गात पडतात त्यांच्यासंबंधी त्याने आपले विचार निश्चयात्मक व अंतिम अशा रूपाने मांडले आहेत. जे विषय दुसऱ्या वर्गात पडतात त्यासंबंधीही त्याने आपले विचार व्यक्त केले आहेत, परंतु जे तात्पुरते म्हणजे बदलूही शकतात. ज्या तीन प्रश्नांसंबंधी संदेह अथवा मतभेद आहेत त्या विषयांबाबत भगवान बुद्धाचे विचार काय होते हे ठरविताना त्या चर्चेच्या वेळी वरील तीनही कसोट्या लक्षात ठेवणे आवश्यक आहे. तर आपण आता या तीन कसोट्या लक्षात ठेवल्या पाहिजे अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.